मैम, आपके खिलाफ संसद में प्रिविलेज मोशन लाने की तैयारी कर रही है बी जे पी, क्या कहेंगे?
आप क्या क्या क्या
चर्चा हो गई, उन्होंने आज जवाब बड़ा अच्छा दिया, उसमें बड़ा अच्छा जवाब दिया। मुझे लगता है उसके बाद कोई जवाब देने लायक बचता ही नहीं है। मेरे को तो खांसी भी हो रही, नहीं तो मैं भी जवाब दे देता। मैं खांसता हूं तो भी ऐसा लगेगा आपको कि मैं भी वही कर रहा हूं।
असते तर महाराष्ट्रात सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेसच आला असता.
उद्या देशाचा पंतप्रधान मराठी माणूस होऊ शकेल या महिन्यापर्यंत.
ये सबसे बड़ा डाकू, सबसे बड़ा आका और सबसे बड़ा यदि कोई होगा तो महाराष्ट्र का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस है.
ओ, हा आवाज ऐकून तुम्हाला कुत्रं बित्र भुंकतंय असं वाटेल, तसं काही नाही घडलेलं. या संसदेच्या सन्माननीय सदस्या Renuka Chowdhury आहे ज्यांचा हा आवाज आहे आणि त्यांच्यावर म्हणे मीडियातून कळलं की काय कसली तरी कारवाई संसदेमध्ये होणार आहे आणि त्याची प्रतिक्रिया त्यांनी अशी दिली आहे. एव्हाना बुभुत्कार भुंकणे ही काँग्रेसची संस्कृती झाली आहे. टीव्ही डिबेटमध्ये त्यांच्या एका प्रवक्त्याला विचारलं की त्यांनी अशी भुंकून प्रतिक्रिया दिली आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे? तेव्हा प्रवक्त्याचं म्हणणं काय होतं ते ऐका.
उस पर तो चर्चा हो गई, उन्होंने आज जवाब बड़ा अच्छा दिया, उसमें बड़ा अच्छा जवाब दिया। मुझे लगता है उसके बाद कोई जवाब देने लायक बचता ही नहीं है। मेरे को तो खांसी भी हो रही, नहीं तो मैं भी जवाब दे देता। मैं खांसता हूं तो भी ऐसा लगेगा आपको कि मैं भी वही कर रहा हूं।
बुभुत्कारच, हा सुद्धा बुभुत्कारच. भुंकणे ही यांचं सवय, कल्चर, स्वभाव बनत चाललेला आहे. जसं रस्त्याने जाणाऱ्या गाड्यांवर, माणसांवर उगाचच कुत्रे भुंकत भुंकत मागे येतात ना, तसं हे व्हायला लागलंय. ते निवृत्ती महाराज इंदोरकर आपल्या कीर्तनात एक गोष्ट सांगायचे. एक कुत्रं म्हणे धावत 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 गेलं आणि लाकत लाकत वापस आलं, हातभर जीभ बाहेर काढून. बाजूचं म्हणलं, अरे का रे मोगम पळालास की? ते म्हणला, उगं पळालो काय? ते म्हणले, पण काहून पळाला, कशा करता पळाला, काय कारण होतं का पळायचं? ते म्हणला, गाडी दामटून आलो. उगच पळालो का काय? मी जाणारी गाडी दामटून आलो. गाडी जाणार होती, कुत्रं मोघम पळालं, इंदुरीकर महाराज सांगतात. तसं हे बुभुत्कार करून आपणच काहीतरी करतो हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. संदीप खरे आणि सलील कुलकर्णींच्या त्या गाण्यासारखी अवस्था आहे. रोज रात्री दारातून कवितांचे सडे माझ्या वेड लागलं.
काळ्या भोर डोळी आणि दावियला इंगा, रणरण माळावर घालतो मी पिंगा, आता वेड लागलं, अशी ती कविता आहे. तर त्या कवितेसारखं या काँग्रेसवाल्यांना मोठ्या मोठ्या मोदीच्या डोळी आणि दावियला इंगा आणि रणरण माळावर घालतो मी पिंगा, आता वेड लागलं, अशी म्हणायची वेळ आहे. आणि यांच्या दारातून रोज रात्री दारातून कवितांचे सडे नाही, रोज रात्री दारातून स्वप्नांचेच सडे माझ्या वेड लागलं असं चाललंय. स्वप्नांचे सडे कसे आहेत बघा. स्वप्न आणि आशावाद यात फरक असतो. काल्पनिक का असेना, कर्ण अर्जुन आएंगे हा आशावाद त्या आईच्या मनात होता, पण यांच्या मनात वेगळीच आशा आहे, वेगळीच स्वप्न बघतायत. स्वप्न काय बघतायत? मोदी पडतील. स्वप्न काय बघतायत? मराठी पंतप्रधान होतील. अरे तुमचा होणार आहे का? होणार तर भाजपचाच, तो मराठी की अमराठी एवढाच विषय आहे. समजा मोदी गेलेच, समजा देव न करो असं होणार नाही, माझ्या जीभ झडो माझी असं घडलं तर, पण कावळ्याच्या शापाने ढोर मरत नसते, चिंता करू नका. पृथ्वीराज चव्हाणांनीही असाच भूभूतकार करून टाकला. काय बोलले ते ऐका.
एप्स्टीन नावाचा माणूस अमेरिकन आहे. आता तो त्यानं तिथला कायदा म्हणून तो दलाल काय त्याला आणखी काय म्हणतात, पेम्प होता काय होता माहीत नाही, तर त्यानं खूप बेकायदेशीर कारवाई केल्या आणि त्यामध्ये सगळ्या राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना, मोठ्या लोकांना त्यामध्ये गुंतवायचं आणि त्यांच्याकडून चांगला वाईट कारवाई करायची, अशी ती भानगड आहे. आणि तिथं त्या सगळ्या मोठ्या राजकीय नेत्यांची नावं अमेरिकेमध्ये आलेली आहेत. मी काय म्हटले की बाबा मराठी माणूस पंतप्रधान होण्याची शक्यता आहे, यातलं काय अर्थ काढायचा तो काढा.
ऐकलं? सवय हे एकदा एकदा गुणसूत्र जुळली की ती सगळी भूभूतकारच करत असतात. स्वप्नांच्या नगरीत वावरणं चाललंय, भूभूतकार, बाकी काय. तुम्हाला मी हे यासाठी दाखवायलोय की कुठल्या लेवलवर हे चाललंय लक्षात घ्या. ते माजी अध्यक्ष विधानसभेचे आणि काँग्रेसचे नाना पटोले, ते काय ह्याच्यात कमी आहेत? त्यांना काय नको वाटतंय? ते आले. त्यांनी तर बघा कसं काय कुठून आणतात लोक एवढा दुर्दम्य आशावाद, आणि कुठून, म्हणजे ते सोशल मीडियावर एक शब्द वापरतो बघा, कडक गांजा कुठून मिळतो कोणास ठाऊक एवढा. म्हणजे जर मतमोजणी आज झाली असती, म्हणजे निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशी झाली असती, आज म्हणलं की कळतं बघा कुठल्या दिवशी व्हिडिओ केलाय ते, तर काँग्रेस नंबर एकचा पक्ष झाला असता. आणि ती एकवीस तारखेला होणार आहे म्हणून काँग्रेस पराभूत होणार आहे. म्हणजे पराभवाची कारणं तरी किती शोधून ठेवावीत.
ईव्हीएम झालं, वोटर लिस्ट झालं, निवडणूक आयोग झालं, आता मतमोजणीची तारीख. आता काय आकड्यात गडबड आहे का काय कोणास ठाऊक, पण एकवीस दोन आणि एक तीनच होतात आणि मतदाना पूर्वीची तारीखही तीनच होती. म्हणजे अंकशास्त्राचा विचार केला तर एकवीस तारखेलाही तीनच आकडा येतो आणि आज म्हणजे तीन तारखेलाही तीनच आकडा होता. त्यामुळं अंकशास्त्राचा काय फारसा फरक पडेल असं मला वाटत नाही. कुणास ठाऊक वाराचा फरक पडला तर काय झालंच झालं. जरा नाना पटोले काय म्हणतायत ते ऐका.
मला आता तर एक चिंता अशी झालेली आहे की उद्या रिझल्ट होता, आता आजच निवडणूक आयोगाने सरळ त्याला एकवीस तारखेपर्यंत घेऊन गेले. त्यामुळे हे सगळे संशयाच्या भोवऱ्यात येत आहे आणि हे सगळे संशयाच्या भोवऱ्यात येत असताना पुढं काय होईल, पण उद्या निकाल आले असते तर महाराष्ट्रात सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेसच आला असता.
ऐकलं? काय बोलावं बाबा, म्हणजे पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले आणि ती प्रार्थना लक्षात ठेवून त्या परंपरेचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. भूतपूर्व अध्यक्ष भूभूतकार करत असतील तर वर्तमान अध्यक्षांनी केला पाहिजेच की. त्यामुळं वर्तमान अध्यक्षही डायरेक्ट शिवीगाळीचा भूभूतकार करतायत बघा.
तो जिसने मराठा विरुद्ध ओबीसी की लड़ाई लड़ाई, जिसने ओबीसी विरुद्ध वीजेएनटी की लड़ाई लड़ाई, जिसने वीजेएनटी विरुद्ध आदिवासी की लड़ाई लड़ाई, जिसने हिंदू विरुद्ध मुसलमान की लड़ाई लड़ी, ये सबसे बड़ा डाकू, सबसे बड़ा आका और सबसे बड़ा यदि कोई होगा तो महाराष्ट्र का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस है.
कळलं? समजलं? आता हे वेड लागलं म्हणायचीच अवस्था आहे, दुसरं काही नाही, काही नाही. बाबा कावळ्याच्या शापाने ढोर मरत नाहीत. नाना तारीख बदलली म्हणून निकाल बदलत नाही. सपकाळ साहेब शिवीगाळ केली म्हणून यश मिळत नाही. चौधरी मॅडम बाहेर भुंकलं म्हणून आत कुत्रं नेता येत नाही. आणि प्रवक्ते साहेब त्या भुंकल्या म्हणून तुम्हाला भुंकणं जमेलच असं नाही. आणि तुम्ही भुंकल्यानं मोदींची गाडी थांबणार नाही, एवढं लक्षात ठेवा. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.